श्लोक एकशे दहा.
श्रीराम. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहंभाव या ते जिनावे. अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी.
श्रीराम. समर्थ इथं कोणत्या प्रकारे संवाद किंवा संभाषण लाभकारक होऊ शकेल हे सांगतायत. ते पुन्हा एकदा सांगतात की चर्चा चालू असताना जिथं वाद मिटतो, सत्य समजतं आणि एकमेकांचं म्हणणं पटतं, तिथं संवाद निर्माण होतो. जेव्हा संवाद संभाषण होत असतं तेव्हा त्यातल्या मुद्द्यांना महत्त्व दिलं पाहिजे. चर्चा कोण करतंय किंवा विषय काय आहे हे महत्त्वाचं नसतं. मांडल्या गेलेल्या मुद्द्यांची सत्यासत्यता पडताळून पाहणं महत्त्वाचं. विवेकानंद त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांच्याशी नेहमी वाद घालत, पण पुढं जसजसं त्यांना गुरुचं म्हणणं पटू लागलं तेव्हा त्यांच्यातला वाद संपला. गुरुचं म्हणणं विवेकानंदांना पटू लागलं. विवेकानंदांनी गुरुचं सांगणं आचरणात आणण्याचा प्रयत्न केला, पण समाजामध्ये नेहमी असं घडताना दिसत नाही. चर्चेत भाग घेणाऱ्या लोकांना स्वतःच्या विद्वत्तेचा किंवा वक्तृत्वाचा अभिमान असतो. चर्चेला दोघांना बोलावलं आणि त्यातला एक आधी आला, दुसरा आल्यावर त्याच्या स्वागतासाठी पहिल्याला उठावं लागलं. आता इथूनच अहंकाराला सुरुवात झाली. तर मग ती चर्चा सुसंवाद कसा निर्माण करेल? व्यक्ती तितक्या प्रकृती या उक्तीनुसार प्रत्येक व्यक्तीचं मत भिन्न असतं. अहंकारी माणूस आत्मकेंद्रित असतो, त्यामुळं तो नेहमी स्वतःचं मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करतो. सुसंवाद निर्माण करायचा असेल तर प्रत्येकानं स्वतः दुसऱ्याच्या भूमिकेतून विचार करायला शिकलं पाहिजे. मी त्या जागी असेन तर माझी वर्तणूक कशी झाली असती हा विचार फलदायी ठरतो. मध्यंतरी या संदर्भातली एक गोष्ट वाचली होती. एक राजा खूप आजारी असतो. भले भले वैद्य त्याला उपचार देऊन थकतात. शेवटी एक वैद्य येतो आणि त्याला सांगतो, तुम्ही सतत लाल रंगाकडे पहा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. राजा सगळ्या प्रजेला घरदारं सगळीकडं लाल रंग द्यायला सांगतो. काही लोक वाद घालतात की आम्ही आत्ताच रंग दिला, आम्ही खर्च करणार नाही. पण सगळे हातबल होतात, कारण शेवटी ती राजाज्ञा असते. एक मुलगा येतो आणि तो राजाला लाल रंगाचा चष्मा देतो. राजाला सगळं लाल दिसू लागतं आणि इथं सगळे वाद संपतात. चष्मा हे फक्त दृष्टिकोनाचं प्रतीक आहे. दृष्टिकोन बदलला की सर्व प्रश्नांवर तोडगे निघू शकतात.
अज्ञानी माणसाजवळ ही अहंकार नसतो असं नाही. एखादी चर्चा चालू असेल तर एखादा माणूस पटकन हे मला पटत नाही असं सांगतो. त्यावेळी ते का पटत नाही याचं कारण तो सांगू शकत नाही. किंबहुना त्याला त्याची तितकीशी माहितीही नसते. काही वेळा तर आपलं वाचन किती, आपला अनुभव किती हेही तो विचारात घेत नाही. एका ठिकाणी तर आम्ही एकजण कीर्तनकाराशी वाद घालताना पाहिलेलं आहे की कर्ण श्रेष्ठ की अर्जुन श्रेष्ठ. इंद्रानं कवच कुंडलं नेली नसती तर कर्णानं अर्जुनाला हरवलं असतं, मग अर्जुन श्रेष्ठ भक्त कसा वगैरे वगैरे वाद घातला. त्यानं जर नीट महाभारत वाचलं असतं तर इतका वाद त्यांना नक्कीच घातला नसता. कीर्तनकारानं उदाहरणादाखल दुर्योधनाच्या पराभवाचा दाखला दिला. अहंकारी माणसं अर्ध्या हळकुंडानं पिवळी झालेली असतात. स्वामी विवेकानंदांनी इंग्लंडमध्ये असताना ज्या शिष्यांना योगा शिकवला होता त्यांनाच पुढे इतका गर्व झाला की ते स्वतःला त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ समजायला लागले. काही विद्वान मंडळींचा अहंकार उग्र असतो. दुर्वास ऋषी प्रचंड ज्ञानी होते, पण तितकेच ते रागीट होते. जे मला माहिती आहे ते कोणालाच माहीत असणार नाही या भावनेपोटी काही विद्वान एकमेकांवर चिखलफेक करतात. मी मोठा, मी ज्ञानी आणि मी विद्वान हा अहंकार त्याच्या मुळाशी असतो. संत सज्जन मंडळी असतात. त्यांनी अहंकारावर मात केलेली असते, अहंकारावर विजय मिळवलेला असतो, त्यांच्या स्वतःच्या मनावर त्यांचा ताबा असतो, त्यामुळं ते कोणाशीही वाद घालत नाहीत. समर्थांच्या काळी सदाशिव शास्त्री येवलेकर नावाचे एक विद्वान होते. त्यांना वादाची खुमखुमीच होती. सतत वाद घालायचे आणि विजयपत्र मिळवायचं हाच उद्योग ते करत असत. समर्थांनी विजयपत्र देऊन त्यांचा अहंकार वाढवला नाही किंवा वाद घालून स्वतःची पातळीही सोडली नाही. पुढं हेच शास्त्री समर्थांचे अनन्यसाधारण भक्त झाले. समर्थांनी त्यांना कण्हेरी मठाचे अधिपती केलं. त्यांचा अधिकार इतका वाढला होता की समर्थ भेटले नाहीत तर शिवाजी महाराजसुद्धा प्रतिसमर्थ म्हणून या शास्त्रींना भेटत असत. सुखसंवाद हा हितकारी असतो हे समर्थांनी स्वतःच्या उदाहरणानं दाखवून दिलंय. साधकानं जागृत राहून आपल्या कल्याणासाठी कोणता संवाद हितकारक आहे हे ओळखलं पाहिजे.
जय जय रघुवीर समर्थ. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहं भावया ते जिणावे. अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम.